नमस्कार, Sarika Cooking Recipe मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे एक किलो मेजरमेंटप्रमाणे शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची ते. आणि घरी आहे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम, त्यानिमित्ताने ही शेंगदाण्याची चटणी बनवली होती. अतिशय अशी खमंग होते, कुरकुरीत होते आणि एकदम खुसखुशीत होते. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे मी घेतलेले आहेत एक किलो शेंगदाणे. शेंगदाणे इतके अतिशय असे खमंग आणि मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे छान असे. इकडे बघू शकताय आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. शेंगदाणे भाजताना एकदम असे बारीक गॅसवर करून भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम छान असे भाजले जातात कुरकुरीत. इथे आता मी शेंगदाण्याची सालं काढून घेणार आहेत. शेंगदाणे थंड करून घेतलेले आहेत. सालं आता मी बाजूला काढून घेणार आहे. हे झारीच्या साहाय्याने आपले शेंगदाणे पटकन असे बाजूला होतील. इथे बघू शकताय मी सगळे शेंगदाणे असे बाजूला काढून घेतलेले आहेत. हे जी सालं पूर्ण बाजूला केलेली आहेत. आता काय काय साहित्य घेतले ते सांगते. मी इथं शेंगतेल घेतलेलं आहे. शेंगतेलाने चटणी खूप छान होते. इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे. हे आपण चटणी करताना नेहमी थोडंसं असं बाजूला करून घेतो. इथे मी सेंधव मीठ घेतलेलं आहे. दोन चमचे जिरे घेतलेले आहेत. मीठ हे मी चवीनुसार घेतलेलं आहे. सर्वप्रथम आधी आपल्याला इथे कढईमध्ये तेल ओतून घ्यायचं आहे. हे तेल मी इथं पळीभर तेल घेतलेलं आहे. एक किलो शेंगदाण्यासाठी इतकं तेल पुरेसं आहे, कारण की आपल्याला चटणी जास्त ओलसर करायची नाही. तुम्हाला जर ओलसर चटणी करायची असेल तर थोडंसं तेलाचं प्रमाण इथं तुम्ही जास्त वापरू शकता. जिरे छान असे तळून घेतलेले आहेत तेलामध्ये. आता शेंगदाणेसुद्धा आपले छान असे भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं उलथून हलवत राहायचं, म्हणजे शेंगदाणे आपले सगळ्या बाजूने असे भाजले जातील. इथं शेंगदाण्याचा कलर थोडासा असा चेंज व्हायला लागला की मग यामध्ये आपण राहिलेले जिन्नस घालणार आहे. तुम्ही पाहू शकताय शेंगदाण्याचा कलर थोडासा असा बदललेला आहे. शेंगदाणे छान आपले भाजलेले आहेत इथे. यामध्येच मी आता मीठ घालणार आहे. मीठ घातले की आपण हलवून घेऊया एक दोन मिनटं आधी, मगच आपण चटणी घालणार आहे. चटणी सगळ्यात लास्टला घालायची आहे. इथे बघू शकताय आता आपण चटणी टाकून घेतलेली आहे. चटणी टाकले की एक पाचच मिनटं हलवून घ्यायचं आहे आपल्याला इथे, कारण की आपले सगळे म म्हणजे शेंगदाणे वगैरे भाजलेले आहेत, त्यामुळे आता जास्त वेळेला लावायचा नाही. आता हे थंड करून घेऊयात आपण. थंड केल्यानंतर आपण आता बारीक करून घेणार आहे चटणी. आता चटणी बारीक करताना थोडंसं असं मिक्सर बघू शकताय मी थोडं थोडं असं थांबवत चालू करत असं बारीक केलेले आहे चटणी, नाही तर आपली जास्त अशी बारीक झाली की चांगली लागत नाही. इथं म्हणजे असं मी थांबवत चालू करत असा मिक्सरमध्ये चटणी करून घेतलेली आहे.
इथे आता एक दोन मिनटं असं मिक्सर मी फिरवून घेणार आहे. दोन मिनटंसुद्धा फिरवलेलं नाही, टोटल मी तर चार वेळा मिक्सर असा फिरवून घेतलेला आहे, बघू शकताय. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये चटणी केला तर चटणी अशी काढून घ्यायची एका ताटामध्ये आणि थोडा वेळ अशी थंड करून घ्यायची आणि मगच एअरटाईट भरणीमध्ये भरून ठेवायची. चटणी तुमची आरामात महिना ते दोन महिने व्यवस्थित राहते. आता जवळजवळ माझी चटणी ही होत आलेली आहे. ही चटणी तुम्ही खलबत्ता असता त्यामध्ये चेचून केली ना इतकी छान होते आणि तिला तेलकटपणा इतका छान येतो, कारण की जास्त क्वांटिटीमध्ये चटणी असल्यामुळे मी मिक्सरमध्ये केलेले आहे. थोडी करायची असली की मी नेहमी खलबत्त्यातच करते. इथे बघू शकताय माझी एक किलोची चटणी इथे तयार आहे. आता ही मी थंड करून घेऊन मगच एका भरणीमध्ये भरून घेऊन जाणार आहे. आजची मला जी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत रहा. धन्यवाद.